लय हरीक आला, एकदम आनंद झाला. म्हणजे न्यूज स्टेट नव्यानं सुरू होऊन राहिलं, न्यूज स्टेट महाराष्ट्र, तर याचं म्हणजे फार आनंदाची गोष्ट आहे. नव्या रंगाढंगात, नव्या स्टाईलनं हे चॅनल सुरू होऊन राहिलं. मला असं वाटतं की बा सर्वसामान्य माणसाचा आवाज हा पोहोचला पाहिजे, व्यवस्थेपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. त्या हिशोबानं या चॅनलचं काम सुरू राहो असं मला वाटते. कोणी म्हणते हिरवा, कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले त्याले जगवा. आता शेतकऱ्याची कंडिशन आपण पाहतो, बेरोजगाराची, नव्या तरुण पिढीची कंडिशन पाहतो, शिक्षणाची कंडिशन पाहतो. हे सगळे जे प्रश्न आहेत ते उचलले गेले पाहिजे, त्याबद्दल बोलल्या गेलं पाहिजे. आणि कोणतंही चॅनल असो, कोणताही पत्रकार असो, पत्रकार हा नेहमी असं म्हणा ना का एक प्रकारचा विरोधी पक्षाचाच घटक असल्यासारखा असते. म्हणजे तो काही बा विशिष्ट पक्षाचा विरोधक असते असं नसते, पण त्यांना सरकारच्या दरबारात सामान्य माणसाचे प्रश्न, त्याच्या समस्या हे पोचवत राहिलं पाहिजे आणि त्या हिशोबानं त्यांना काम करत राहिलं पाहिजे. तर न्यूज स्टेट महाराष्ट्राचं किती कमी कालावधीत एवढा त्यांनी ग्राफ निर्माण केला होता, तर मला असं वाटतंय की आता तर एकदम बहार येऊन जाईल. मनापासून माझ्या शुभेच्छा.